KalyanDombivliत येत्या 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन मांसाहार विक्रीस बंदी घालण्यात आली आहे. पण यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी निशाणा साधलाय. आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत राज्य सरकारला मोठा इशारा दिलाय. कल्याण डोंबिवलीत मांस विक्री बंद, यांच्या बापाचं राज्य आहे का? लोकांनी कधी काय खावं आणि विकावं याला कायद्यानं काही बंदी दिली आहे का? हा काय तमाशा आहे? बहुजन समाजाच्या DNA हा मांसाहारी आहे. मनुष्य प्राणी याच्या दातची रचना बघितली तर कोणालाही विचारा ही मांसाहारी आहे की नाही. हजारो सालचा इतिहास आहे, त्यावरून कळतंय तुम्ही मांसाहारी आहात, असं आव्हाड म्हणाले. देशाला स्वातंत्र्य मिळालं त्याच दिवशी आमचं स्वातंत्र्य हिरावून घेत आहात की काय, हा तमाशा आहे. कल्याण डोंबिवलीत बहुजन समाजाला विरोध करण्यात येतोय. माझा तर विचार आहे त्या ठिकाणी मटणाची पार्टी ठेवणार आहे. महाराष्ट्र शासनाने इतकंच करावं, तारीख जाहीर करावी. ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू विरुद्ध मुसलमान झाला, मराठी विरुद्ध हिंदी झाला, तर शाकाहारी विरुद्ध मांसाहारी असं सुरू करा, अशी टीकाही आव्हाड यांनी केली आहे. आदेश काढणारी ही गायकवाडबाई कोण आहे? तिला कोणी अधिकार दिलाय? शासन नावाचं काय आहे की नाही? लोकप्रतिनिधी नाहीत तिकडे? आयुक्तांनी बाहेर येऊन त्यांची भूमिका काय ते सांगावी. शासनानं कल्याण मुंबईमध्ये श्रीखंडपुरी खावी असे आदेश आहेत का, असा सवाल आव्हाड यांनी केलाय.